सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये भ्यो नमः.
देवा आवरलं का?
शांती शांती. तुला काय मी गोट्या खेळतोय मग वाटतंय का?
मी तुमचं पाठीमागून पाहिले, पुढं काय करतात मला काय माहितीये, गोट्या खेळता का काय करता.
बोल काय आहे?
आज एक शिकार येणार आहे, पैशावाली पार्टी आहे आणि त्यांना अशी मुलगी दाखवायची बस धुवून ते रे जाऊ.
वाजून देऊ ना मग. काही थेपा बिपा
सगळं आहे माझ्याकडे, दाखवू का तुम्हाला शेते?
आ?
देवा.
हा, मुलगी सुंदर आहे का?
हा, मुलगी नंबर एक, काळजीच करू नका. देवा माझ फक्त द्याय घ्यायचं बघा, तुम्हाला तर मग माहिती आहे, द्याय घ्यायचं यावर क्लिअर झालं की तुमचं आज पारच पाड. तुम्ही नंबर एक मध्ये मुलगी दाखवतो तुम्हाला. हो बिलकुल बिलकुल काळजी करू नका. आणि पहा देवा सुद्धा आहेत माझ्या संग. हा, काळजीच करायची नाही बिलकुल, फक्त द्याय घ्यायचं बघा. नाही मी तर तुम्हाला माहिती आहे, पण लग्न जोड आहे.
अहो लग्न तर जुळू द्या ना, तुम्हाला देतो ना पैसे.
<laughs> ओके हो, लगेचच ताबडतोब उडूनच टाकू आज, काळजीच करायची नाही. <laughs>
मोहब्बत को किसकी लगी बददुआ, कभी तो दिलों का मिलन न हुआ. मोहब्बत को किसकी लगी बददुआ, मोहब्बत को किसकी लगी. आ, आपलं कुठं चालले?
चल ना, तुझी अवस्था करतो ना. हा, बॅरल भरून देतो. तू नुसतं सांगत,
आणि जा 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 जायचं कुठे?
तुला काय करायचं मी आहे ना, हाय एका जणाचं.
आणि लग्न
हा हा,
मग जमतंय.
हा, जमतंय मसन वाट्यात.
चल
हा.
चला.
राम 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 राम. या या बस. ए सोनू, पाणी आण बेटा.
आहे का मुलगी पसंत?
कोण बघायला मिळणारच ना का? उभा कोण काय बघा.
नीट बस ना मग तू.
काय पोरग पसंत आहे का?
मला बी लग्न मोड्या म्हणते, बघ कसं जमितो आता, तेच बघ आता.
अहो, मुलाचे शिक्षण किती आहे?
मुलाचं शिक्षणाचा तुम्ही विचारूच नका, त्याच्यातकं शिक्षण कोणीच नाही केलं. एकाच वर्गात सात वर्ष होत होते, सोपं नाही एका वर्गात सात वर्ष राहणं.
पुढे नाही घातला दुसऱ्या शाळेमध्ये.
पुढे जात होता, पण त्याला ह्या शाळेचा भाग जास्त आवडत होता. नंतर मग कदरून कदरून या शिक्षण मंत्र्याला सांगितले, ह्या शाळेचे तांदूळ बंद करा. तेव्हा त्यांनी दुसऱ्या शाळेत प्रवेश केला. तुम्ही शिक्षणाचा काय विचारता?
आणि त्यात मुलगा लाखात एक.
हा,
हो, फार सुंदरच बघा. हा, असा मुलगा मिळणे नाही.
पोरगा सुपारीचं खांड घाल, पण कधी मधी कांदा खातो.
अहो, माझं बघा ना.
म्हणजे कांदा तर आम्ही सर्वजण खातो.
अहो नेहमी खात नाही होते कांदा, नेहमी खात नाही. जर मटण असलं तर कांदा खातो.
म्हणजे मुलगा मटण पण खातो. अहो, आमच्यात मटण खात नाही.
अहो रोज कुठं खातो ते मटण, रोज कुठं खातो ते मटण? जर थोडी टाकली तरच मटण खातो.
म्हणजे मुलगा तुमचा दारू पण पितो.
अहो नेहमी कशाला पितो? नेहमी नाही पित ते. जर मटक्यात पैसे आले तरच पितो.
दादा, त्यांचं जमत नाही तर माझं जमून राव. मी लय प्रेम करतो कि- कि- किरणवर.
ते मुलगा मटका पण खेळतो.
अहो मटका कुठे रोज खेळणार, जर पाकिट मारलं तरच खेळतो.
बाबा, हे काय मला बरोबर वाटत नाही.
म्हणजे मुलगा पॉकेट प्लेअर पण आहे.
अहो नेहमी कशाला मारेन पाकिट ते? नेहमी नाही. हा नेहमी नाही. जर जेलमधून सुटला तरच पाकिट मार.
लग्न मोड्या पैशासाठी माझ्या पोराचं लग्न मोडा लागला का काय?
माझं बघा ना.
अरे तो गेलं मसाल वाटत उठी तू.
मोड्या थांब, पुन्हा पळायला लागला.